तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आत्ता आपण पाहिलेलं आहे की अजयची किती धुलाई केलेली असते अथर्वने आणि त्याला सांगितलेलं असतं की आजच्यानंतर ऑफिसमध्ये तू कोणत्याही प्रकारचं जे काही पेमेंट रिलेटेड काम असेल, पैशां रिलेटेड काम असेल ते करणार नाहीस. तू फक्त ऑफिसच्या क्लिनिंगवरती लक्ष ठेवणार आहेस आणि ते सुद्धा वॉशरूम, टॉयलेट्स आणि एम्प्लॉईजचे डेस्क व्यवस्थित आहेत की नाही याच्यावरती. त्याबरोबर त्याने त्याला आणखी दुसरी शिक्षा सांगितलेली असते की घरात कुठलाही फर्निचरचा तू वापर करायचा नाही, ना बेडवरती झोपायचं, ना सोफ्यावर बसायचं, ना डायनिंग टेबलवर बसायचं, खाली बसायचं, डाऊन टू अर्थ, जमिनीवर बसून तुझी सगळी कामं करायची, समजलं? आता हे सगळं झाल्याच्यानंतर तो त्याच्या खोलीमध्ये तिथेच भिकाऱ्यासारखा बसलेला असतो. मग तिकडे त्याचे आई-वडील आलेले असतात. तर आता लगेचच नर्मदा आत्या विचारायला लागते की हे सगळं काय आहे अजिंक्य, अ-, अजय, अरे तू असा का बसलायस, काय झालंय काय नेमकं? अजय म्हणत असतो, मला कशाला विचारतेस, विचार ना या पप्पांना, यांनी काय गोंधळ घालून ठेवलाय तो विचार यांना. त्याबरोबर आता लगेचच इकडे मामा सांगायला लागतात की अगं माझी काही चुकी नाही आहे, मला वाटलं होतं की अथर्व जर त्या उषा चेक करायला आला तर, म्हणून मी त्या उषा जवळ घेत होतो, मला काय माहिती होतं. त्यावर अजिंक्य अजय म्हणत असतो, पण काय गरज होती का तुम्हाला त्या उषा जवळ घेण्याची? तुम्ही त्या उषा जर जवळ घेतल्या नसत्यात ना तर अथर्वला मुळात डाऊटच आला नसता की त्या उशांमध्ये काहीतरी असेल म्हणून, आणि त्याने त्या उषा तपासल्याच नसत्या. पण तुम्हाला नको ती घाई ना, नको त्या गोष्टी करण्याची, तुमच्यामुळे उगाच नको ते झालं हे. त्याबरोबर आता लगेचच ते म्हणायला लागतात की हे बघ, तू उगाच मला दोष देऊ नकोस, आणि मुळात एवढा मोठा फ्रॉड करायला तुला सांगितलंच कोणी होतं, काय गरज काय होती मी म्हणते एवढं सगळं करण्याची. त्याबरोबर लगेचच आता तो म्हणायला लागतो की अच्छा, म्हणजे आता जर सक्सेसफुल झालो असतो तर तुम्ही दोघांची माझ्याकडे भागी मागितली असते, आणि आता मी सक्सेसफुल झालेलो नाही आहे तर तुम्ही दोघं मला दोष देताय. त्याबरोबर लगेचच नर्मदा आत्या म्हणत असते, अजय तू जास्त बोलू नकोस, अरे सणासुदीच्या दिवशी ते नको ते करायला तुला लावलेलं कोणी? त्यावर अजय म्हणत असतो की ते काही नाही, मला बोललाय ना तो, आता बघतो मी काय करायचं ते. त्याबरोबर नर्मदा आत्या त्याला म्हणत असते, हे बघ अजय, उगाच डोकं गरम करून घेऊन काहीतरी नको ते करून बसू नकोस, मी दादाबरोबर बोलते, दादा बोलेल अथर्व बरोबर आणि अथर्व तुला माफ करेल, तो तुला सगळा फर्निचर वापरण्याची परवानगी देईल आणि ऑफिसमध्ये सुद्धा त्याने तुला जी शिक्षा दिली आहे तो ती सुद्धा मागे घेईल, पण तू उगाचच्या उगाच आता नको तो आगाऊपणा करायला जाऊ नकोस, करायला जाशील एक आणि होऊन बसेल भलतं, कळलं तुला? त्याबरोबर अजय म्हणत असतो, नाही नाही या मॉम, आता तू अजिबात मामाबरोबर काहीच बोलायचं नाही आहेस, आता मी बघतो मला काय करायचं ते. तर दुसरीकडे आता घरामध्ये सगळेजण आरतीसाठी जमा झालेले असतात आणि आता आरती ही सुरू झालेली असते.
आता शेवटची आरती असल्यामुळे मीरा आणि अथर्व मंजिरीला म्हणतात, आईसाहेब आता ही आरती तरी तुम्ही करा. मंजिरी म्हणते, नाही गं नको. मीरा, अगं तूच कर, अंबिका जिवंत होती त्यावेळेस अंबिकाच हे सगळं बघायची, मग आता तू आहेस तिच्या जागेवर तर तुलासुद्धा सांभाळायला हवं की सगळं, तू कर आरती. मग आता मीरा लगेचच आरती करायला लागते. आरती करून झाल्यानंतर ती एक एक करून सगळ्यांना आरती देत असते. आता ज्यावेळेस मंजिरीची वेळ येते, मंजिरी आरती घेत असताना आता तिच्या हातांना त्रास व्हायला लागतो, तिची बोटं वाकडी होत असतात. मंजिरी पटकन ओरडते, ऐ ग आ. त्याबरोबर आता सगळ्यांनाच असं वाटतं की मंजिरीला चटका बसला म्हणून मंजिरी तेव्हा ओरडली, म्हणून सगळेजण म्हणायला लागतात की ठीक आहात ना तुम्ही मंजिरी मॅडम. त्यावर लगेचच आता आईसाहेब तुम्हाला फार चटका तर लागला नाही ना, असं आता मीरासुद्धा विचारत असते. अथर्व म्हणतो, आई ठीक आहेस ना? तर आता लगेचच मीरा म्हणत असते, एक मिनटं थांबा, बघू तुमचा हात. त्याबरोबर आता मीरा ही मंजिरीचा हात हातात घेणार इतक्यात त्या ठिकाणी आता ती म्हाता म्हातारी आजी आलेली असते मीराच्या गावाकडची आणि ती आता दरवाजातूनच मीराला हाक मारते, मीरा, ए मीरा. आता त्या आजीचा आवाज आल्याबरोबर सगळेजण कोण आहे बाहेर हे बघायला येतात. तर आता सगळ्यांनाच आजी दिसते. मीरा आजीला बघून खूप खुश होऊन जाते. तर इकडे आता अजय हा एकटाच बाहेर आलेला असतो आणि तो फोनवरती अथर्वची धमकी देत असतो, सुपारी देत असतो. तो आता सांगत असतो समोर जो गुंड असतो त्याला की मी तुम्हाला जो फोटो पाठवलाय ना तो मुलगा आज जिवंत राहता कामा नये. त्याबरोबर आता त्याला ती मुलं बाकीची विचारतात की मग याला संपवायचं तरी कुठे. त्यावर तो सांगत असतो, आज गणपती विसर्जन आहे, चौपाटीवरती ज्यावेळेस विसर्जनाकरती आम्ही सगळेजण पोहोचू त्याच वेळेस तुम्ही याचा खेळ खल्लास करून टाकायचा, नाहीतर नको, त्या ठिकाणी नको, तिथे रिस्क आहे, कारण तिथे सगळं कुटुंब एकत्र असेल. एक काम करा, हा जेव्हा विसर्जन करून आल्यानंतर ऑफिसला जाईल ना त्यावेळेस याच्यावरती लक्ष ठेवा आणि तिथे याचा खेळ संपवा. मी तुम्हाला आमच्या घरचा पत्ता मेसेज करतो, घरपासून ऑफिसपर्यंत जाताना याच्यावर बारीक लक्ष ठेवा. एकदा का हा ऑफिसच्या जवळपास कुठेतरी गेला की मग तुम्ही याचा खेळ खल्लास करा. ऑफिसचा पत्तासुद्धा मी तुम्हाला मेसेज करून ठेवतो, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की मध्ये तुमच्या हातात किती वेळ आहे. त्याबरोबर आता तो माणूस म्हणायला लागतो की साहेब तुम्ही ताबडतोब मेसेज करा आणि काय लोड घेऊच नका, तुमचं काम शंभर ना एकशे दहा टक्के होणार. हां, फक्त तुम्ही तेवढं आम्हाला लक्षात ठेवा. नाही म्हणजे काय आहे ना, बऱ्याच वेळेस काय होतं, काम झाल्याच्या नंतर आमचा दाम मिळत नाही आणि दाम मिळाला नाही की मग सगळ्याच गोष्टीचा बाजार होऊन जातो. त्यामुळे तसं काही होतं कामा नये याची काळजी घ्या. कारण काय आहे ना, या सगळ्यामध्ये पोलीस वगैरेंचं खूप लफडं होऊन जातं आणि मग जर अशा वेळेस कधी लफडं झालंच तर आम्हाला मुंबई शहर सोडावं लागतं.
अंडरग्राऊंड व्हावं लागतं, त्याचासुद्धा खर्च येतो. कळतंय ना तुम्हाला मला काय सांगायचं आहे ते? अजय म्हणत असतो, ए हे बघ, किती खर्च होईल काय होईल त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही आहे, तू फक्त माझं काम पूर्ण कर, त्याच्यानंतर तुला जितकी रक्कम हवी आहे ना तितकी देईन, जितके पैसे मागशील तितके पैसे मिळतील, पण मी जे काम सांगितलं आहे ते चोख त्यावेळी आणि त्याच दिवशी पार पडलं पाहिजे. आजच्या आज गणपती विसर्जनाबरोबर अथर्वसुद्धा ह्या जगातून देवाबरोबर कायमचा निघून गेला पाहिजे. देव पुढच्या वर्षी परत येईल, पण अथर्व अथर्व परत कधीच येता कामा नये. तर आता इकडे आजी आली असते आलेली असते, मीराला खूप आनंद झालेला असतो. मीरा आजीला म्हणते, आजी बरं झालं तू आलीस, अगं ये ना, आमच्या घरीसुद्धा गणपती बसतो, आज बाप्पाचं विसर्जन होतंच, बरं झालं त्या आधीच तू आलीस, ये तू सुद्धा आत ये, दर्शन घे. आता आजी आंधळी असते, त्यामुळे तिला एकटीला घरात येणं शक्य नसतं. मग काय, आता मीरा पटकन आईसाहेबांना म्हणते, आईसाहेब हे ताट तुम्ही पकडा. आता आरतीचं ताट आईसाहेबांच्या हातात दिल्याबरोबर आईसाहेबांचे हातपाय वाकडे व्हायला लागतात. तर इकडे आता मीरा हे आजीला अलगद हात देऊन घरात घेऊन येते. तर आजी मीराला सांगते, तुझ्या नवऱ्यावरती आज संकट आहे, त्याला सांभाळून राहायला सांग, जमलं तर गणपती विसर्जनानंतर घराबाहेर पडूच नको असं सांग. आता हे सगळं काही अंबिकासुद्धा ऐकते आणि अंबिकाच्या लक्षात येतं की नक्कीच ह्या आजी सांगतायत तर त्यामागे काहीतरी तथ्य असेल. अथर्वना घराबाहेर पडू नका म्हटलं तर अथर्व नक्कीच ऐकणार नाही, ते घराबाहेर जाणारच त्यांच्या कामासाठी. काहीतरी असं केलं पाहिजे की ज्यामुळे मी सतत अथर्वच्या बरोबर राहीन आणि अथर्वला कोणताही धोका येणार नाही. आता ती ठरवते की मी दिवसभर अथर्वच्या सोबत असेन. आता जे काही म्हाताऱ्या आजीने सांगितलेलं असतं, मीरा विचार करते की काय करू, यांच्याशी बोलू का, नाही नको, वेदाच्या बाबांना मी जरी असलं काहीतरी गोष्टी सांगायला गेले तर उगाच ते आधीच तर माझ्यावर हसतील आणि नंतर मी उगाचच काहीही विचार करते फालतू असं म्हणतील, त्यापेक्षा नकोच ना, मी सांगायलाच नाही जात. पण नाही नको, उगाचच्या उगाच माझ्या मनात सल राहील आणि त्याशिवाय ते ऑफिसलाही निघून जातील. मग ती आता अथर्वकडे येते आणि अथर्वला म्हणते की आज गणपती विसर्जनानंतर तुम्ही घरीच याल ना? अथर्व म्हणतो, हो अर्थात मी घरी तुम्हा सगळ्यांना सोडायला येईन ना, आणि तुम्हाला सगळ्यांना सोडून मग मी ऑफिसला निघून जाईन. ॲक्च्युली काय आहे ना, माझी एक मीटिंग लाईनअप आहे. खरं तर ती मीटिंग कालची होती, पण काल गणपती येणार होते त्यामुळे मग माझी मीटिंग आजवर पोस्टपोन करावी लागली होती काल मला. त्याबरोबर आता वेदा म्हणत असते, काय रे बाबा, विसर्जन झाल्यानंतर तू लगेच कसा जाशील, मस्त आपण सगळेजण घरी एकत्र येऊयात ना, घरी येऊन थोडा वेळ गप्पा वगैरे मारू, एन्जॉय करू. आणि तुला माहिती आहे का, आई सांगत होती की गणपती विसर्जनानंतर गणपतीची जी माती असते ना ती घरी परत आणायची असते, तिची पूजा करायची असते आणि पूजा केल्यानंतर सुद्धा प्रसाद मिळतो. त्यावर अथर्व म्हणत असतो, हो मला हे सगळं माहिती आहे वेदा, पण काय आहे ना, ऑफिसला जाणंसुद्धा महत्त्वाचं आहे ना, आणि त्या पूजेला मी नसलो तरी काहीच फरक पडत नाही. तुझी आई आहे, त्याबरोबर अनन्या आत्तू आहे, मामा आहे, आत्या आहे, सगळे आहेत, ते मिळून पूजा करू शकतात, पण मला ऑफिसला जाणं गरजेचं आहे, मीटिंग माझी महत्त्वाची आहे मीरा, त्यामुळे मग मी तुम्हाला घरी आणून सोडल्याच्या नंतर इथलं सगळं तू मॅनेज करशील ना व्यवस्थित? त्यावर मीरा म्हणत असते नाही. त्यावर अथर्व म्हणतो काय? त्यावर मीरा सांगते हो, मला नाही जमणार पूजापाठ करायला, आता मी खूप पूजापाठ केला, आता बास झालं, आता तुम्ही याल ना घरी, मग बाकीचं सगळं उरलेलं तुम्हीच तुमचं तुमचं बघा, मला नाही जमणार. अथर्व म्हणतो मीरा काही झालंय का, स्पष्टपणे बोल. त्यावर मीरा अथर्वला सांगत असते हे बघा, उगाचच्या उगाच ताकाला जायचं आणि भांडं लपवायचं अशी माझी पद्धत नाही. मघाशी जी माझ्या गावची आजी आली होती ना, तिने सांगितलंय की आज दिवसभरात तुमच्या जीवाला धोका आहे, तुम्हाला घराबाहेर सोडायचं नाही आहे. तर हे बोलणं आता मंजिरीने सुद्धा ऐकलेलं असतं. मंजिरी ही आता मनातल्या मनात विचार करायला लागते की अथर्व हा आज काही झालं तरी घराबाहेर पडायलाच हवा. जर अथर्व संपला तर मीरा आणि अंबिका दोघीसुद्धा पूर्णपणे खचून जातील. मीरा हे घर सोडून निघूनच जाईल, कारण शेवटी जी ज्याच्याशी लग्न करून ती या घरात थांबली आहे, जर तोच या जगातून नाहीसा झाला तर या घरात थांबण्याचा तिला काही एक अधिकार उरणार नाही. आणि एकदा का मीरा हे घर सोडून गेली की मग अंबिकाला ह्या घरात येताच येणार नाही. राहता राहिला प्रश्न वेदाचा, तर दादासाहेब वेदाला कुणासोबतच पाठवणार नाही. वेदा इथेच राहणार या घरात, म्हणजे मला वेदाचा बळी देता येऊ शकतो आणि माझ्या रस्त्यातले सगळे काटेसुद्धा दूर होऊ शकतात. मग आता मंजिरी म्हणते की मीरा, ह्या अगं अशा काहीतरी भाकड गोष्टींवरती विश्वास नाही ठेवायचा. अथर्व, तुला जायचं आहे ना ऑफिसला, तू जा. आता अंबिका म्हणत असते आईसाहेब अहो हे काय बोलताय तुम्ही, नको, जर मीरा सांगतेय ना तर खरंच त्यामागे काहीतरी तथ्य असेल, अथर्वना ऑफिसला नका पाठवू. पण आता अंबिकाचा आवाज कोणापर्यंतच जात नसतो, त्यामुळे आता मंजिरी काय बोलतेय हे अंबिकाला जरी कळत असलं तरी अंबिका काय बोलतेय हे मंजिरीला कळत नसतं. मग इथे आता अंबिका विचार करते की आता अथर्व काही ऐकणार नाही, आईसाहेबांनीच त्यांना पाठिंबा दिलाय म्हणजे ते ऑफिसला जाणारच, पण मग आता मी सुद्धा अथर्वबरोबर ऑफिसला जाईन. जर अथर्ववरती खरोखर कुठलं संकट आलं तर अथर्वच्या आधी त्याला मीच सामोरं जाईन. आणि मग आता अंबिका ही अथर्वबरोबर ऑफिसला जायला निघालेली असते. मीराला खूप काळजी वाटत असते अथर्वची. अंबिका मीराला सांगते तू काळजी करू नको, मी दिसत नसले तरी असणार आहे. अथर्ववरती जर कोणतं संकट आलं तर ते त्यांच्या आधी माझ्यापर्यंत येईल आणि मी ते तिथेच संपवून टाकेन. अथर्व ऑफिसला जात असताना अचानक त्याच्या गाडीवरती हल्ला होतो. पहिले तर त्याची गाडी बंद पडते. तो जेव्हा गाडी बघायला खाली उतरतो त्यावेळेस त्याच्यावरती हल्ला होतो, पण अंबिका त्याच्याबरोबर असल्यामुळे ते गुंड अथर्वचं काहीच बिघडवू शकत नसतात, कारण अंबिका जादूने त्या सर्व गुंडांना कूट कूट कुटते. अथर्व गाडीमध्ये बसतो आणि घरी येतो परत निघून. आता अंबिका आणि अथर्व दोघंही घरी येतात. अंबिका अथर्वच्या मागे उभी असते आणि ती मीराला खुणावते, अथर्वला फार प्रश्न विचारू नकोस. पण मीरा मात्र अथर्वची ही अवस्था बघून जरा घाबरते. ती अथर्वला विचारत असते, हे तुम्हाला एवढं लागलं कसं काय, हे काय झालं? त्यावर आता अथर्व सांगत असतो, अगं मीरा एवढं कुठे लागलंय, थोडंसं खरचटलंय खरं फक्त. आता खरं तर अथर्वला एकदम थोडं लागलेलं असतं, खरचटलेलं असतं. मीरा म्हणत असते, अहो पण हे कसं खरचटलं, मी काय विचारते, सांगितलं होतं तुम्हाला आज ऑफिसला जाऊ नका जाऊ नका, पण नाही, तुम्हाला फक्त तुमचा हट्ट पूर्ण करायचा असतो ना. हेकीखोरपणा केला ना की हे असं होतं. समोरचा जर काही चांगल्यापणे सांगत असेल तर कधीतरी त्याचं ऐकायचं, प्रत्येक वेळेस आपणच बरोबर, आपलंच घोडं नाही डमडवायचं, समजलं? त्यावर अथर्व म्हणत असतो, मीरा अगं लागलंय ना मला, आत्ताच म्हणालीस ना, मग माझ्याशी भांडतेस कुठे, कमीत कमी मला घरात तरी येऊ दे, मग त्याच्यानंतर तू माझ्याशी भांड I mean बोल, पण सध्या घरात जाऊया आपण. त्याबरोबर मीरा म्हणत असते, अजूनही मस्करी सुचते ना तुम्हाला, फालतू हिडीस विनीत विनोद सुचतायत तुम्हाला, या घरात. आणि मग मीरा अथर्वला घरात बोलवते. त्याबरोबर म्हणते, तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी बर्फाची पिशवी घेऊन येते. त्याबरोबर अथर्व म्हणतो, अगं मीरा बर्फ सुजल्यावर लावतात, मला स्वेलिंग झालेलंच नाही आहे, मग कशाला हवाय बर्फ वगैरे. त्यावर मीरा म्हणते, तुम्ही गप्प बसाव जरा, शेक दिला की ठणका थांबेल, बरं वाटेल तुम्हाला. अथर्व म्हणतो, अगं पण ठणका लागतच नाही आहे. पण मीरा अथर्वचं काहीच ऐकत नाही आणि ती बर्फाची पिशवी घेऊन येते. अथर्वला चांगलं शेकून वगैरे देते. येताना आता ती फर्स्ट एड बॉक्ससुद्धा घेऊन आलेली असते. अथर्व म्हणत असतो, मीरा अगं फक्त थोडंसं बँडेज लाव. मीरा म्हणत असते, मला काय करायचं ते बरोबर माहिती आहे, मी बघते, तुम्ही गप्प बसा. तर अथर्वला असं सुखरूप घरी आलेलं बघून अजितला खूप मोठा धक्का बसतो. अजित ताबडतोब त्या गुंडांना फोन करतो आणि झाप झाप झापतो. अरे मूर्खानो, तुम्हाला एक काम दिलं ते सुद्धा धड जमलं नाही का? अरे त्या एका एका माणसाचा अपघात तुम्हाला पाच सहा जणांना मिळून करता आला नाही? बावळटानो, अरे मूर्ख आहात का रे तुम्ही? इतके पैसे देतो म्हणालो तरी माती तुम्ही खाल्लीत ती खाल्लीतच. शी, तुमच्यासारख्या लोकांवर विश्वास ठेवला ना, हीच माझी चूक झाली. ठेव फोन, मूर्खा कुठचा. त्याबरोबर तो माणूस म्हणत असतो, अहो साहेब एकदा ऐकून घ्या. अहो तुम्ही ज्या माणसाला मारायला सांगितलं होतं ना त्याला मारायचा आम्ही एवढा प्रयत्न केला, पण असं काहीतरी घडत होतं की ते आमच्यावरच उलटत होतं. आम्ही जे त्याला करा मारायला पुढे उचलत होतो ते आम्हालाच मारलं जात असतं, ते आम्हालाच लागत असतं. असं नेमकं का घडत होतं मला काहीच कळलं नाही, पण जे काही घडत होतं ते खरोखर खूप विचित्र वाईट घडत होतं. त्यावर अजित त्याला म्हणतो, गप्प बस रे, नको ती कारणं नको सांगू, काम जमलं नाही की तुम्ही असंच काहीतरी फालतू बडबडता, फोन कट कर. आणि आता अजित फोन कट करून टाकतो. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद.